माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पावसाचा मोठा खंड पडल्याने solapur जिल्ह्यातील खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले. जिल्हाधिकाऱ्यांच्या अधिसूचनेनुसार भरपाईपोटी विमा कंपनीकडून 2,10,000 शेतकऱ्यांना खरीप पीक विम्याचे 25% अग्रिम मिळाला असून मात्र बँक खाते आधार क्रमांकाशी संलग्न नाहीत किंवा बँक खात्यासंबंधी तांत्रिक अडचणींमुळे जिल्ह्यातील 32,760 शेतकऱ्यांचे 10.5 कोटी रुपये बँकेमध्येच पडून आहेत. ऐन पावसाळ्यात पावसाचा सलग 21 दिवसांपेक्षा अधिक खंड पडला असून खरीप पिकांनी माना टाकल्या आहेत. संभाव्य परिस्थितीचा अंदाज घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी पीक विम्याचे 25% अग्रिम देण्याची अधिसूचना काढली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या पाठपुराव्यातून आतापर्यंत जिल्ह्यातील 1,70,000 शेतकऱ्यांना 103 कोटी रुपयांचा पीक विम्याचा अग्रिम मिळाला. सोयाबीन, बाजरी, मका या पिकांसाठी तो अग्रिम असून विमा कंपनीकडून वितरित झालेले अग्रिमचे 10 कोटी 66 लाख रुपये अजूनही बँकेमध्ये संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर पडून आहेत. त्या शेतकऱ्यांना आता ज्या राष्ट्रीयकृत बँकेचे खाते आहे त्या ठिकाणी जाऊन आधार प्रमाणीकरण किंवा खात्यासंबंधीची अडचण दूर करावी लागणार आहे. त्याशिवाय त्यांना ही रक्कम मिळणारच नाही, असे कृषीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.